मलकापूर शहरातून नळगंगा नदी जाते. या नदीवर गेल्या 5-6 वर्षापासून उन्हाळ्यात मातीचा बंधारा टाकून पाणी थांबविण्याचे कार्य लोकसहभागातून नगराध्यक्ष हरीश रावळ हे करतात. त्यामुळे आज 45 फूट खोल व 1 किलोमीटर लांब व नदीच्या दोन्ही पात्र भरलेला बंधारा तयार झाला. त्याच्याचमुळे शहराला गोड पाण्याचा भरपूर फायदा होत आहे. गेल्या 5-7 वर्षापासून नळगंगा नदीमध्ये माता महाकाली प्रभागाजवळ रोहिदास नगरच्या बाजूला नळगंगा नदीपात्रात लोकसहभागातून मातीचा जवळजवळ 50 फूट उंचीचा बंधारा नगराध्यक्ष हरीश रावळ यांनी बांधला. दरवर्षी या बांधायची दुरुस्ती करून त्यात पोकलेन लावून नदीतील गाळ व मुरुम टाकून पाणी थांबविण्यात येते. आज या परिसरात 45 फूट खोल व नदीच्या दोन्ही पात्र तुडुंब भरलेले पाणी जवळपास 1 किलोमीटर दूरपर्यंत थांबविले आहे. लाखो करोडो लिटर पाणी जमिनीत मुरत आहे. या भागातील खारे पाणी गोड होऊन हातपंप व विहिरींना भरपूर पाणी लागले. वरून दिसेल असे पाणी पोहोचले आहे. नदीच्या त्या पलीकडे ज्या लोकांच्या शेती आहेत त्यांना सुद्धा या बंधाऱ्यामुळे भरपूर फायदा होत आहे. गेल्या एक महिन्यापासून मलकापूर शहराला या बंधाऱ्यातून जुन्या जॅकवेलवरून पाणी पुरवठा करण्यात येतो. पूर्णा नदीला नेहमी पूर येत असल्याने धोपेश्वर येथून जो नगरपालिकेचा पाणी पुरवठा आहे तो बराच वेळा खंडित होतो, परंतु हा पाणी पुरवठा अखंडितपणे चालू आहे. मलकापूर शहरवासियांची तहान भागवत आहे. या लोकसहभागाच्या कार्यामुळे हरीश रावळ यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट हरीश रावळ, माजी नगराध्यक्ष, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. हे आमच्या मलकापूर शहरातून नळगंगा नदी जाते आणि या नदीमध्ये जे पावसाळ्याचं पाणी आहे ती थांबावं म्हणून इथे बांध बांधावा म्हणून सरकारकडे मी विनंती केली होती, परंतु माझ्या काळात हे काम होऊ शकलं नाही. म्हणून आम्ही स्वतःच्या खर्चाने लोकसहभागातून नागरिकांकडून पैसे जमा करून आम्ही इथे मातीचा छोटासा बांधारा इथे बांधलेला आहे. तो जवळजवळ 45 फूट उंच असून इथे हे जे पाणी दिसते तुम्हाला, हे जवळजवळ 40 फूट खोल पाणी आहे. आणि सध्या आता मलकापूर शहरासाठी गेल्या एक महिन्यापासून या नळगंगा नदीचं गोड पाणी या मशनरीद्वारे मलकापूरला पाणी पुरवठा होतो. आता आपण हे पाहिलेलं आहे, हे जो आम्ही माती अडून हा बांधारा बांधलेला आहे, मोठा पूर आल्यामुळे बाजूने थोडासा खचला आणि त्याच्यातून हे पाणी वाहत आहे. परंतु हे जे पाणी थांबलेलं आहे ते जवळजवळ 40 ते 45 फूट खोल पाणी आहे आणि मागे जवळजवळ 1 किलोमीटरपर्यंत बोदवड रस्त्यावर जो पूल आहे तिथपर्यंत हे पाणी थांबलेलं आहे. आणि या बांधाऱ्यामुळे फायदा असा झालेला आहे की या भागातील जे रोहिदास नगर, माता महाकाली वगैरे जे शहरं आहे आणि बाजूला जी शेती दिसते आहे, या शेतीच्या विहिरीला, हातपंपाला याला गोड पाणी लागलं आणि भरपूर प्रमाणात पाणी लागलं. उन्हाळ्यातसुद्धा हे पाणी आटत नाही, अशी परिस्थिती आहे. माझी सगळ्या नागरिकांना, सगळ्यांना ही विनंती आहे की जर आपण सगळ्यांनी लोकसहभागातून असं पाणी थांबवलं आणि जे नैसर्गिक पाणी असते ते पाणी अडवलं, जमिनीत मुरवलं, तर आपल्या भागाचा खारपान पट्ट्याचा प्रश्न आणि जो उन्हाळ्यात आपल्याला पाणी टंचाई येते ती पाणी टंचाई येणार नाही. या भागात जसा पाणी पुरवठा उन्हाळ्यापर्यंत टिकला तसा संपूर्ण शहरात, संपूर्ण ग्रामीण भागात जर नागरिकांनी असं पाणी अडवलं तर भरपूर पाणीचं पर्क्युलेशन जमिनीत होऊ शकते आणि पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. धन्यवाद.